मराठा आरक्षणासंदर्भात जरांगेंनी उपोषण सुरू केलं. सगळे सोयऱ्या संदर्भातील अध्यादेशाच्या मागणीवर ते ठाम आहेत, यावरून संभाजीराजे छत्रपती यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारला आरक्षणासाठी थोडा वेळ द्यायला हवा असं संभाजीराजेंनी म्हटलंय. मात्र सहा महिने दिले,बराच कालावधी दिला असं जरांगेंनी म्हटलंय. तर मराठा आरक्षणासाठी जरांगे आपल्या मागण्यांवर ठाम आहे. उद्या विशेष अधिवेशन सुद्धा बोलावण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनानंतर आपण आपली भूमिका ठरवणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
जरांगे पाटलांची जी मागणी आहे ते कुणबी प्रमाणपत्र त्यांना मिळावं. मला वाटतं सरकारने नोटिफि नोटिफिकेशन काढलेले आहेत, त्याला आपण सरकारला थोडा वेळ <clears throat> देणं क्रमप्राप्त होतो. सरकारने जे आता मागासवर्गीय आयोग स्थापन केलेले आहे, मी हे दोन वर्षापासून मागं लागत होतो. कौतुक आहे सरकारचं, उशीर झाला असला तरी त्यांनी केलं, पण ते सर्वोच्च न्यायालयामध्ये कसं टिकणार ह्याच्यासाठी त्यांनी होमवर्क केलं आहे का? मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की काय त्रुटी होत्या मागच्या वेळी आणि त्या त्रुटी कशा सोडवता येतील.
आता लय वेळ दिला आहे, आपण सहा महिन्याचा वेळ दिला आहे. राजे पण साक्षीदार आहेतच ना. सहा महिन्याचा वेळ म्हणजे हा लय झाला आणि नुसता सगळे सोयरे एकट्या शब्दासाठी साडेतीन महिने झाले. हा लय वेळ झाला. किती अंत बघावा सरकारनं या समाजाचा.